मंडळी, सध्या सार्वत्रिक सोयाबीनमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर झाला आहे. तुम्ही बघू शकता, हे आपलं सोयाबीनचं एक हेल्थी झाड होतं, परंतु याला हुमणीने काय केलं आहे, इथं पूर्ण इथच्या खालची मूळ खाऊन घेतली आहे. सोबतच तुम्ही हे पण झाड बघू शकता की कशा प्रकारे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे की हुमणीचा प्रादुर्भाव आहे की नाही. तुम्ही इथं बघू शकता, मी आधीच हे उकरलं होतं आहे की नाही हे बघासाठी. तर हे हुमणी तुम्ही बघू शकता की किती मोठ्या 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 हुमणी इथे झालेल्या आहे. तर हे पूर्ण शेतामध्ये या प्रकारची हुमणी तुम्ही बघू शकता. आता हे ज्यावेळेस तुम्हाला कंडिशन दिसते त्यावेळेस तुमच्या शेतामध्ये खरगाई खरगाई पडल्यासारखे दिसणार आहे. तर हे ज्यावेळेस तुम्हाला दिसणार आहे त्यावेळेस तुम्हाला सर्वात आधी काय करायचं, एकदम स्मॉल स्टेजला असताना काय करायचं, आपल्याला मेथॅरियम नावाची जी बुरशी आहे हे 4 ml प्रति 10 लिटर आपल्याला याची ड्रिंचिंग करायची आहे. सोबतच आपल्याला क्लोरोपायरिफॉस हे आपण याची सुद्धा ड्रिंचिंग करू शकतो 50 ml प्रति 10 लिटर पाण्यामध्ये. हे झाल्यानंतर ज्यावेळेस आता सार्वत्रिक पाणी झालेलं आहे आणि आता तुम्ही खत फेकू शकता. आता खतामध्ये काय घेऊ शकता, कार्बोफ्युरॉन 3% जे आपल्याला 33 किलो आपण वापरू शकतो, किंवा जे आपला फिप्रोनिल आहे आणि थायमिथॉक्झिम आहे हे सुद्धा आपण आपल्या शेतामध्ये दाणेदार खताच्यामध्ये मिक्स करून हे वापरू शकतो आणि आपण हुमणी लवकरात लवकर कंट्रोल करू शकतो.